नमस्कार, महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. आपण या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून महाराष्ट्रातील लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेतला आहे. आता आपण महाराष्ट्रातील दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेत आहोत. महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलवरती आपण रोज एका विधानसभा मतदारसंघाचा व्हिडिओ अपलोड करत असतो. तो अपलोड केलेला व्हिडिओ तुम्हाला समजावा, तुमच्या मोबाईलला नोटिफिकेशन यावं यासाठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आज आपण जळगाव जिल्ह्यातील जामनेर या विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत. जामनेर विधानसभा मतदारसंघात जळगाव जिल्ह्यातील जामनेर हा पूर्ण तालुका येतो आणि पाचोरा तालुक्यातील कुराड हा एक महसूल मंडळ या जामनेर विधानसभा मतदारसंघाअंतर्गत येतो. दोन हजार आठच्या परिसीमन आयोगाने मतदारसंघ पुनर्रचना करताना या जामनेर विधानसभा मतदारसंघाला एकोणीस क्रमांक दिलेला आहे. हा जामनेर विधानसभा मतदारसंघ रावेर लोकसभा मतदारसंघाअंतर्गत येतो आणि अगदी दक्षिणेकडील हा जामनेर विधानसभा मतदारसंघ आहे. भौगोलिकदृष्ट्या आपण ॲरोच्या माध्यमातून तो दाखवलेला आहे. आता दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये या जामनेर विधानसभा मतदारसंघातून भाजपचे गिरीश महाजन हे विजयी झाले होते. त्यांना एक लाख चौदा हजार सातशे चौदा मते मिळाली होती. तर त्यांच्या विरोधात असणारे राष्ट्रवादी काँग्रेसचे संजय गरुड यांना एकोणऐंशी हजार सातशे मते मिळाली होती. अशा प्रकारे पस्तीस हजार चौदा मताच्या मताधिक्याने भाजपचे गिरीश महाजन हे दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये या जामनेर मतदारसंघातून विजयी झाले होते. आता गिरीश महाजन हे एक प्रभावी नेते आहेत या जळगाव जिल्ह्यातील, संकटमोचन म्हणून त्यांना भाजपमध्ये ओळखलं जातं आणि जे त्यांच्या विरोधात असणारे दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये संजय गरुड, आता हे देखील भाजपमध्ये यांनी प्रवेश केलेला आहे. संजय गरुड पूर्वी काँग्रेसमध्ये होते. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर ते राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये त्यांनी प्रवेश केला होता आणि त्यांनी अलीकडेच भाजपमध्ये प्रवेश केला आहे. संजय गरुड यांनी यांनी चार वेळा या गिरीश महाजन यांच्या विरोधात निवडणूक लढवली होती आणि त्यांचा पराभव झाला होता. आता संजय गरुड यांना भाजपमध्ये घेण्यामागचं कारण कदाचित असं असू शकतं की गिरीश महाजन यांना केंद्रात पाठवलं जाईल, त्यांना रावेर मतदारसंघातून लोकसभा निवडणुकीसाठी उमेदवारी दिली जाईल आणि जामनेर मतदारसंघातून दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत संजय गरुड यांना उमेदवारी देण्याविषयीचा असा शब्द दिला असेल अशी शक्यता आहे. कारण रावेर लोकसभा मतदारसंघातून एकनाथ खडसे जे पूर्वी भाजपमध्ये होते, अत्यंत जळगाव आणि खानदेशमध्ये प्रभावी नेते असणारे, ज्यांची राजकारणावरती फार मोठी पकड आहे, त्यांना शरद पवार गटाकडून या रावेर लोकसभा मतदारसंघातून निवडणूक उमेदवारी देण्याची शक्यता आहे आणि त्यामुळेच तेवढाच प्रभावी नेता असावा म्हणून गिरीश महाजन यांना कदाचित रावेरमधून लोकसभा निवडणुकीसाठी भाजपकडून उतरवलं जाईल आणि त्यामुळे संजय गरुड हे जामनेरचे प्रतिनिधित्व करण्याच्या इच्छेने भाजपमध्ये त्यांनी प्रवेश केला असावा. आता दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस च्या विधानसभा निवडणुकीमध्ये काय समीकरण राहिलं होतं या जामनेर विधानसभा मतदारसंघात ते आपण बघणार आहोत. दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीमध्ये महाराष्ट्रातील सर्वच प्रमुख पक्ष काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, भाजप, शिवसेना हे स्वतंत्ररित्या निवडणूक लढले होते. तर दोन हजार एकोणीसला काँग्रेस राष्ट्रवादी यांची आघाडी आणि भाजप शिवसेना यांची युती होती आणि या दोन्ही निवडणुकीमध्ये भाजपचे गिरीश महाजन हेच या मतदारसंघातून विजयी झालेले आहेत. दोन हजार चौदाच्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसकडून दिगंबर पाटील हे उमेदवार होते राष्ट्रवादी काँग्रेसचे, तेव्हा गिरीश महाजन यांनी त्यांचा पराभव केला होता. तर दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसकडून संजय गरुड हे उमेदवार होते आणि त्यांचा पराभव गिरीश महाजन यांनी केलेला दिसून येतो. आता दोन हजार चौदाच्या निवडणुकीमध्ये आणि दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीच्या वेळी एकनाथ खडसे हे भाजपमध्ये होते, आता ते राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटामध्ये आलेले आहेत आणि अलीकडेच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला N C P Sharad Pawar असं नाव देण्यात आलेलं आहे आणि त्या शरद पवार गटामध्ये सध्या एकनाथ खडसे आहेत आणि म्हणूनच उल्हास पाटील हे यांनी देखील भाजपमध्ये प्रवेश केलेला आपल्याला दिसून येते. कारण उल्हास पाटील हे काँग्रेसमध्ये होते आणि एकनाथ खडसे यांना महाआघाडीकडून तिकीट मिळण्याची शक्यता आहे रावेर लोकसभा मतदारसंघातून. तर मग उल्हास पाटील यांना काँग्रेसकडून मिळू शकत नाही उमेदवारी, म्हणून त्यांनी बी जे पीमध्ये प्रवेश केला. आणि कदाचित उल्हास पाटील किंवा गिरीश महाजन हे या रावेर लोकसभा मतदारसंघातून दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये उमेदवार असतील. आणि जर गिरीश महाजन लोकसभा निवडणूक लढले तर संजय गरुड, आपण आत्ताशी मगाशीच बघितलं की संजय गरुडने देखील या भाजप पक्षात प्रवेश केला आहे, त्यामागचं कारण देखील तेच आहे. तर आता दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीपर्यंत युती आणि आघाडीचं समीकरण सध्या आहे तसंच राहील की सर्वच पक्ष दोन हजार चौदा प्रमाणे स्वतंत्र निवडणूक लढतील, यावरती या विधानसभा मतदारसंघाचं गणित अवलंबून असणार आहे. तर थांबूया आज आपण येथे. धन्यवाद.